M I T polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर ए एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर ए एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट केला.
वैजापूर तालुक्यातील कंगोणी शिवारात शनिवारी सकाळी आकाशातून पडलेली संशयास्पद वस्तू आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कंगोणी शिवारात गट क्रमांक तेहतीस मध्ये गणपत थोरात यांच्या शेतात गौरव थोरात याला शनिवारी सकाळी आकाशातून पडलेली संशयास्पद वस्तू दिसून आली. या वस्तूच्या अवतीभोवती फुगा व पांढऱ्या रंगाचा डब्बा होता. याबाबत नागरिकांनी तातडीने पोलीस पाटलांना माहिती दिली. पोलीस पाटलांनी वैजापूर पोलिसांना माहिती दिल्यानंतर घटनास्थळी वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे व ज्ञानेश्वर मेटे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. सदरील वस्तूची पाहणी करून त्याबाबत तहसीलदार व कृषी अधीक्षक यांना माहितीही देण्यात आली. सदरील यंत्र हे हवामान विभागाचे असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. याबाबत कृषी विभागाला कळवण्यात आले असल्याचे देखील पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. सर, कंगोणी शिवारात अवकाशातून काही वस्तू मिळाल्याची माहिती मिळते, काय प्रकार आहे?
बरोबर आहे. कांगोनी गट क्रमांक तेहतीसमध्ये तालुका वैजापूर, पोलीस पाटलांनी फोनद्वारे आम्हाला आज माहिती दिली की काहीतरी छोटीशा खोक्या टाईपमध्ये पांढरं खोकं आहे आणि त्याच्यावर मेड इन कोरिया लिहिलेलं आहे आणि त्याला रस्सी वगैरे आहे आणि बलून आहे. काहीतरी वस्तू आकाशामधून पडली अशी माहिती मिळताच आम्ही तात्काळ सदर ठिकाणी भेट दिली. भेट देऊन पाहिला असता आणि ते वस्तू आहे हवामान खात्याच्या संबंधी ती वस्तू आहे. त्याला आम्ही गुगलवर सर्च केल्यानंतर आम्हाला ती माहिती मिळाली आणि त्याबाबत आम्ही तहसीलदार साहेब, कृषी विकास अधिकारी साहेब, जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधिकारी यांना माहिती दिलेली आहे आणि पुढे ते पुणे येथे माहिती देऊन ते त्याबाबत पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याबाबत मशीनबाबत भिण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना तसं आम्ही त्याच वेळेला मीटिंग घेऊन सांगितलेलं आहे आणि असं भीतीदायक काही त्या मशीनमधून नाही आहे, एवढं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.